सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व उद्या 20 जुलै 2024 रोजी मित्रांनो राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये हा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते, कोणत्या तालुक्यांमध्ये हा पाऊस होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो प्रचंड पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बीड, पैठण, माजलगाव, केज या भागामध्ये आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच परभणी, नांदेड या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. निलंगा, औसा या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा या संपूर्ण भागामध्ये, या संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. वर्धा जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी आपण बघू शकता स्क्रीनवरती जळगाव, नंदुरबार, धुळे, मालेगाव या भागामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीतील सर्व भागामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी विदर्भामध्ये देखील प्रचंड पावसाचा जोर आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर आहे. तसेच या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये संततधार पाहायला मिळते. खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण या चॅनलवरती पावसाचे ताजे व नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.